माझा प्रवास म्हणजे म्हणायला गेलं तर मला पायाने दुनिया दाखवली. जवळची जी लोकं होती ती लांब गेली आणि लांबची लोकं जी होती ती जवळ आली. जवळ आली.
नमस्कार, आवाज माणुसकीचा या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज अशाच एका ताईंची कथा आम्ही सगळ्यांसमोर मांडणार आहोत. तर प्रथम सर सगळ्यांचं स्वागत आणि त्यानंतर कांचनताई यांचा जो जीवन प्रवास आहे, म्हणजे अजूनही पुढे खूप सारे त्यांचे ड्रीम आहे, त्यांचं आयुष्य आहे आणि खूप काही त्यांना अगदी मोटिवेशन तर इतरांना द्यायचंच आहे, पण खूप काही गोष्टी जगासमोर मांडायच्या आहेत. आणि त्यांच्या या जीवन प्रवासात आणि ह्या स्ट्रगल लाईफमध्ये काही स्वतःचे एक्सपिरियन्स की ते आपल्यासमोर मांडणार आहे. तर त्यासाठी प्रथम कांचनताई, तुमचं आमच्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत.
अगदी स्वागत, धन्यवाद.
आणि आजचा जो व्हिडिओ आम्ही शूट करत आहोत तो खरं तर कांचनताई ज्या शांतीबनमध्ये राहत आहे तिथलं शूट आहे, हे त्यांचं रिअल लाईफ आहे आणि त्या तिथे खूप छान आनंदाने राहत आहे, कोणतीही तक्रार न करता इथलं आयुष्य जगत आहे. कारण वेळच तशी आहे, त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून पुढे जावं लागत आहे. आणि जसं म्हणतात की शेवटी एकट्यालाच जीवन प्रवास करावा लागतो, त्याच पद्धतीने नातेवाईक खूप सारे असले किंवा मित्रमंडळी जरी खूप सारी असली तरी जो काही दुःखाचा सहभाग आहे आणि जे दुःख आहे स्वतःच्या वाटेला आलेलं ते स्वतःलाच भोगावं लागतं, त्याच्याशिवाय पुढे जाता येत नाही. त्याचप्रमाणे कांचनताई ज्या आहेत तर अगदी खूप स्ट्रगल आणि सुरवी पूर पूर्वीचं मॅरिड लाईफ किंवा लग्नानंतरचं जे लाईफ ते खूप छान पद्धतीने गेल्यानंतर त्यांचं अचानकपणे रोड ॲक्सिडेंट होतो आणि रोड ॲक्सिडेंटनंतर पुढे त्या सडनली सगळंच कॉलॅप्स होऊन जातं की जे त्यांचं एक ड्रीम होतं, एक घर छानसं एक बंगला बांधायचा होता, दोघं राजा राणी संसार करणार होते, पण ते सगळं कॉलॅप्स झाल्यामुळे ॲक्सिडेंटमुळे तर त्या गेले चार ते पाच वर्ष शांतीबनमध्ये राहत आहे. आणि मला त्यांचा जीवन प्रवास सगळ्यांसमोर मांडायचा आहे की कितीही काही झालं तरी हार न मानता आज त्या उभ्या राहतायत, उभ्या राहण्याचा प्रयत्न करतायत. पण अजून खूप मोठी स्टोरी आहे, पण त्यांचं जे स्ट्रगल लाईफ आहे ते नक्कीच तुम्ही सगळ्यांनी ऐकूयात आपण. तर कांचनताई, तुमचं नाव प्रथम सांगा.
मी कांचन मधुकर गोडसे.
तुम तुमचा जन्म आणि एज्युकेशन थोडी त्याच्याबद्दल एक माहिती द्या.
ओके. मी Kanchan Madhukar Godse, born in nineteen eighty nine. Me software engineer आहे. त्याचप्रमाणे मी आर्ट ऑफ लिव्हिंगची टीचरही आहे. माझा प्रवास म्हणजे म्हणायला गेलं तर मला पायाने दुनिया दाखवली. जवळची जी लोकं होती ती लांब गेली आणि लांबची लोकं जी होती ती जवळ आली. जवळ. तर म्हणजे अगदी जवळची लोकं म्हणणार म्हण म्हणणार म्हणणार म्हणजे माझा नवरा हा राहुल कोंडविलकर, तो माझ्यापासून लांब गेला. मला त्याच्याशी त्याचं काही कॉन्टॅक्ट नाही आहे आणि त्याचं प्रेम मुंबईत सिद्धिविनायकाच्या देवळामध्ये काम करणारी त्याची आत्तेबहीण रेणुका किचबिले हिच्याशी त्यांचं अफेअर हे ते झालं आणि बरंच माझे सगळे स्वप्न उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला गेला. पण मी व्यवस्थित स्ट्रॉंग आहे. माझ्या पाठीशी माझे गुरु शंकर बाबा महाराज आहेत आणि मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स इतके घेतलेले आहेत की जवळपास लाखभर लोक तरी माझ्या हाताखालून सुदर्शन क्रिया शिकलेले आहेत.
तुझा जन्म आणि एज्युकेशन कोणत्या कॉलेजमध्ये झालं?
माझा जन्म पुण्यात झाला आणि माझं शिक्षण सी ओ पीमध्ये झालं, पुणे.
बरं. आणि त्यानंतरचा जो प्रवास होता की तुझा नवरा, त्याची ओळख कुठे आणि कधी झाली?
आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये तोही सेवा करायला होता आणि मीही सेवा करायला होते तिथे.
म्हणजे थोडक्यात आर्ट ऑफ लिव्हिंगच्याच क्षेत्रामध्ये तुमच्या दोघांची ओळख झाली आणि पुढे तुम्ही लग्नाचा प्रस्ताव मांडला.
हो हो, माध्यमातून हो ओळख झाली. हो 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 हो, लग्नाला.
आणि आई वडील होते जेव्हा लग्नाच्या आधी आई वडील सपोर्ट फॅमिली होती?
हो. नाही, माझे आई वडील मी बारावीत असतानाच वारले.
बर,
पण नवरा माझा राहुल कोंडविलकर, त्याचे त्याची आईही लग्नात नव्हती, पण वडील हे होते लग्नामध्ये.
वडील होते.
हम्म.
म्हणजे नवर म्हणजे तुझ्या माहेरकडचं कुणीच नव्हतं.
हो
आई वडील गेल्यामुळे तू एकटी पडली आणि त्याच सिच्युएशनमध्ये तुला राहुलची ओळख झाली.
हो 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 हो.
पण राहुलची ओळख झाल्यानंतर तुझं लग्न केव्हा, कुठे आणि किती वर्ष तुम्ही एकत्र राहिलात?
आळंदीला लग्न झालं माझं दोन हजार अठरामध्ये आणि आम्ही व्यवस्थित छान सुखाचा संसार होता आमचा.
कुठे राहत होता तुम्ही लग्नानंतर?
वालेकरवाडी, चिंचोळ गावामधल्या एक एरिया आहे वालेकरवाडी, तिथे राहत होतो पवारांच्या घरी.
हम्म हम्म
तर तिथेच लग्नानंतरही आम्ही तिथेच शिफ्ट झालो. राहुलही तिथे शिफ्ट झाला. तो पण त्याच्या वडिलांनी त्याला इल ट्रीटमेंट देऊन घराबाहेर काढलं होतं, तर तोही माझ्या घरामध्ये राहायला आला.
म्हणजे सासू सासरे असे त्यांच्याकडे तू राहिली नाहीस, तुम्ही दोघं सेपरेट राहत होता.
नाही नाही. हो हो
तुझ्याकडे राहिलेलं म्हणजे तुझं स्वतःचं घर होतं?
हो. नाही, मी रेंटने राहत होते.
रेंटने राहत होते.
हो.
हम्म.
आणि मग तू स्वतःचे क्लासेस चालू केले का लग्नानंतर आर्ट ऑफ लिव्हिंगचे?
हा, आर्ट ऑफ लिव्हिंगचं ॲक्च्युली मी लग्नाच्या आधीपासून म्हणजे आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये आहे. फार वर्ष आणि फार मी कामं केलेली आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये, मी पण आणि राहुलनी, नवऱ्यानी पण माझ्या.
हम्म.
मग तिथे लोक येतात ज्यांना कोर्स करायचा असतो त्यांना, पण माझ्याकडून कोर्स केलेल्या लोकांचे आयुष्य अगदी म्हणजे अगदी बदललेली आहे, अगदी आहे.
बदलली आहेत,
म्हणजे आत्महत्या करायला जाणारे लोक कोर्स करून
रिकवर झालीत आणि पुनर् पुनर्जन्म आलाय असं म्हणावं लागेल.
अगदी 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 हो, पुनर्जन्म पुनर्जन्म.
कारण आर्ट ऑफ लिव्हिंगचं खूप नाव ऐकलंय, म्हणजे आत्ताच नाही, मी माझ्या आयुष्यात खूप आधीपासून नाव ऐकलंय आणि मलाही खूप वाटलं की आपण जॉईन करावे ते क्लासेस, पण सगळ्या धावपळीच्या युगात शक्य नाही झालं.
हम्म, हम्म. हो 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 हो
पण जेव्हा तू शांतीबनमध्ये आलीस ना, तेव्हापासून तुझ्या तोंडातनं जे काही आम्हाला आर्ट ऑफ लिव्हिंग बद्दल ऐकू आलं, तर ते खूप चांगल्या गोष्टी घेण्यासारख्या आहेत त्याच्यामध्ये.
हो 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 अर्थात.
आणि जसं की खरंच एक पुनर्जन्म किंवा हॅपी थॉट्स डेव्हलप होत राहतात, हे नक्कीच आहे.
हम्म हम्म. हो, प्रश्नच नाही. पण अ, अ, माणसाला पहिलं तिरी नेणारा गुरु हवा असतो आणि हा गुरु असलाच पाहिजे प्रत्येकाला, त्याच्याशिवाय आयुष्याला अर्थ नाही.
आणि अर्थच नाहीये.
तर माझं सर्वस्व असलेले माझे गुरु माझे शंकर बाबा महाराज, धनकवडीला त्यांचा मठ आहे.
हो.
हो, अतिशय अवलिया. आणि मला ऍक्सिडेंटमधनं पण बाबांनीच वाचवलं, शंकर महाराजांनीच वाचवलं आणि पुढेही मला खूप पॉझिटिव्ह केलं.
तुझी स्टोरी फक्त मला एवढंच सांग की जेव्हा तुम्ही लग्नानंतर किती वर्ष संसार केला आणि तुझा जो ऍक्सिडेंट झाला की तू खूप छान ऍक्टिव्ह होती आणि अचानकपणे सगळं आयुष्य, स्वप्न म्हणजे अगदी खाली पडली, तर हे कधी झालं सडनली आणि ऍक्सिडेंट कसा झाला?
हम्म. हम्म. दोन हजार अठरामध्ये आमचं लग्न झालं आणि त्याच्यानंतर दोन वर्ष आमची खूप छान गेली, अठरा एकोणीस वीस दोन हजारपर्यंत. त्याच्यानंतर माझे मिस्टर राहुल ते थोडेसे मला अवॉइड करायला लागले किंवा कमी बोलायला लागले अचानक. हे काय मला कळत नव्हतं, पण मला कोरोनामध्ये हे कळलं गेलं, कारण ते चार चार आणि पाच पाच तास फोनवर बोलायचे बाहेर.
हम्म हम्म.
आम्ही ॲक्च्युली शिफ्ट झालो घर बांधण्यासाठी. माझं जागा आहे अडीच गुंठ्याची, तिथे आम्ही घर बांधणार होतो गहुंजेला. तर माझ्या स्वप्नाचा सगळा चुराडा ती रेणुका गिजबेले नावाची जी राहुल मानावरांची आत्तेबहीण आहे, जी सिद्धिविनायकाच्या देवळात कामाला आहे.
हम्म हम्म
तर दोन एक वर्ष सुखात गेले अतिशय, पण नंतर एक चार पाच वर्ष त्रासात गेले, भयंकर त्रासात गेले की मी काय आहे मला माहिती आहे, मी भयंकर स्ट्रॉंग आहे. आर्ट ऑफ लिव्हिंगमुळे तर मला आणखीन हे फेजेस मिळाले छान लाईफचे. पण अं, माझे महाराज महाराज आहेत.
तुझं जे काही सुंदर आयुष्य होतं, अगदी राजाराणीचा संसार खूप छान चालू होता, जसं की तू सांगितलंस की माझ्या नवऱ्यासोबत मी आनंदाने राहत होते, लव्ह मॅरेज होतं, मनासारखा नवरा मिळाला होता.
हं, हं. हं.
आणि जेव्हा तू भाडेतत्वावरती रूम घेऊन राहत होती, त्यानंतर सडनली तुझं आयुष्य एका दुसऱ्या दिशेला वळालं की तुझा एक मोठा अपघात झाला.
हं. हं.
तर त्या अपघाताचं थोडंसं तू सविस्तर सांगू शकशील का की तो कुठे झाला आणि तू स्टुडंट, I think तू स्टुडंटला घेऊन चालली होती तुझ्या गाडीच्या टू व्हीलरच्या मागे, तर तो खूप मोठा ऍक्सिडेंट होता असं मला वाटतंय, कारण तुझ्या पायाचे जे फ्रॅक्चरचे पीसेस झालेत किती मेजर आहे आणि गेले तीन चार वर्ष तू जागेवर आहेस.
हं, हं, हं. हं. हो, हो. हो, अर्थात. हं.
तर सगळ्यात वाईट त्याचंच वाटतं की तू आज ह्या तरुण वयात आज जागेवर आहेस, त्यातनं तू नक्कीच उभी राहशील, कारण तुझी जी श्रद्धा आहे महाराजांवरती तर तशी श्रद्धा माझी पण आहे.
हं, हं. हो. हो. अच्छा.
कारण आज महाराजांच्याच कृपेने आपले जे बेवारस बेघर लोक राहतात, दीडशे लोकांना आपण महाराजांच्या मठातनं रोज खिचडी येते आणि ते सगळेजण खिचडी जी मिळते ना एक प्रसाद म्हणून, आणि रोज प्रसाद मिळणं ही खूप मोठी म्हणजे एक आपण असं म्हणू शकतो की
हं. हो. बापरे! हो, हो, हो. अरे वाह! हं, हं. हं. अ अर्थातच. कृपा.
कृपा आहे परमेश्वराची आपल्यावर की एवढा मोठा प्रसाद रोजच्या रोज आपल्या हातात येतोय, तर विशेष आहे.
प्रश्नच नाही. हो, हो, हो. खरंच विशेष आहे हे. हो.
आणि न कंटाळता खिचडी ती तुम्ही कशी खा पण ती गोडच लागणार आणि त्यांनी थोडी जरी खाल्ली तरी पोट भरणार.
हं. हं. प्रश्नच नाही.
तर खिचडीसोबत आपण भाजीपोळी पण देतो आपल्या अनाथ बेवारस लोकांना.
हं. हं.
पण महाराजांची जशी तुझ्यावर कृपादृष्टी तशी माझ्यावर पण आहे आणि माझी श्रद्धा तेवढीच आहे.
अर्थात. हो.
तर दीडशे लोकांना आज मठातनं आपल्या खिचडी येते.
हं, हं.
तर भोसले सर जे आहे संस्थेचे, तर ते खूप सपोर्टिव्ह आहेत आणि आज दीडशे दोनशे लोकांना म्हणजे आपल्यापेक्षाही जास्त संस्थांना, भारती विद्यापीठमधील स्टुडंट लोकांना आज महाराजांचा प्रसाद जातोय की तिथे ते मुलं छान एज्युकेशन घेऊ शकतायत, एक प्रसाद म्हणून बऱ्याच कॉलेजमध्ये जातोय.
हं. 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 हं, हं.
तर मी खरंच त्यांची आभारी आहे. आणि तुझी जी श्रद्धा आहे महाराजांविषयी की महाराजांमुळे मी आज उभी आहे आणि जिवंत आहे, तर ही खूप मोठी गोष्ट आहे.
अर्थात. हो, हो.
आणि खरोखरच ही भक्ती आपली आपण अशीच कायम नक्कीच ठेवूया.
हो, हो, हो. हो, प्रश्नच नाही.
आणि मला फक्त एवढं सांग की तुझा जेव्हा ऍक्सिडेंट झाला तो कुठे कसा झाला?
हं, हां. अ, मी थोडंसं अ, माझी माहिती देते. जसं दोन हजार अठरामध्ये माझे मिस्टर राहुल आणि माझं लग्न झालं आणि अ, लग्न झाल्यावर अ, अगदी सुखाचा संसार चालू होता आमचा.
हम्म.
पण अ, एक वाईट काळ, वाईट वेळ म्हणा किंवा दृष्ट लागणे म्हणा संसाराला, अ, माझ्या मिस्टरांचं एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर होतं. तर अ, त्या भांडणांमध्ये आणि त्या विचारांमध्ये मी गाडी चालवत होते. या हायवेलाच मी गाडी चालवत होते आणि मी गाडी चालवते तर मला माहीत पण नाही मी कुठल्या डायरेक्शनला चालली आहे आणि काय स्पीडनी चालली आहे.
म्हणजे तू टेन्शन मध्ये होती थोडक्यात.
भयंकर टेन्शनमध्ये होते आणि माझ्या पाठीमागे माझा अ, विद्यार्थी बसला होता. तर तो म्हणायचा म्हणे मला की "मॅम धीरे चलाओ, धीरे चलाओ." हेही मला कळत नव्हतं. इतकं माझ्या डोक्यामध्ये भयंकर टेन्शन आणि त्रास <unintelligible> हो.
टेन्शन म्हणजे त्या स्टुडंटला घेऊन तू कुठे चालली होतीस?
मी अ, मैत्रिणीकडे चालले होते. हायवेला इथे कात्रजला राहते माझी मैत्रीण.
हम्म, हम्म, हम्म.
तर अ, इथेच अ, पूल आहे कुठला, नवले ब्रिज.
पण स्टुडंटला का घेऊन चालली होती, म्हणजे त्याचं काम होतं असंच?
असंच त्याला म्हणलं की हां, तो म्हणला की मॅम मैं आपके साथ आता हूँ.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणून मग आम्ही दोघंही गेलो. पण त्या तोही तीन दिवस अ, हे होता, सीरियस होता.
बेशुद्ध.
हां, माझं संचेती लागला डोक्याला, भयंकर लागला होता.
हम्म. त्याला मार खूप नाही लागला का? डोक्याला लागला. म्हणजे आता तो बरा आहे ना?
हो, हो, आता बरा.
कुठे झाला हा ऍक्सिडेंट?
अ, हायवेलाच नवले ब्रिजच्या कुठेतरी जवळपास. हं.
पण त्या संकटातनं तू वाचलीस आणि तुझा स्टुडंट वाचला.
हो, माझं हां, संचेतीमध्ये माझं ऑपरेशन झालं आणि डॉक्टर पाटील म्हणाले की अ, मी फक्त बारा तास जगेन. का तर माझा लेफ्ट ब्रेन डॅमेज होता, जबडा तुटला होता, खांदा तुटलेला, मानेचा मणका तुटला होता, छातीच्या बरगड्या तुटल्या होत्या आणि हा पाय माझा इथून पूर्णपणे मोडला होता, फाटला होता आणि त्याच्यात भयंकर वाळू, दगडं जाऊन बसली होती.
बापरे, आतमध्ये गेले होते.
हो, तर अ, जगणार नाहीच म्हणून मला सांगितलं होतं. पण महाराजांची कृपा अशी की आई मला काहीही आठवत नाही नव्हतं, काहीच कळतच नव्हतं. तर बाबांची कृपा अशी की मला I C यूमध्ये माझ्या नाकात इथे वरपर्यंत सिगरेटचा मला वास आला आणि मी जगले.
बापरे.
हो, आणि मी जगले आणि माझं जगणं हे मिरॅकल आहे, कारण शंकर बाबा महाराज पाठीशी आहेतच आहेत.
तू व्हेंटिलेटरवर होती का फक्त आयसीयू मध्ये होतीस?
ते काय माहिती नाही मला, पण व्हेंटिलेटरवरच होते.
तेव्हाच तुला वास आला सिगारेटचा.
हो, हो. हो, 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 नाकात इथपर्यंत मला वास आला सिगरेटचा. आणि महाराज असे चमत्कार भरपूर करतात.
हो, ते तर आहेच.
अगदी अनाकलनीय चमत्कार म्हणलात तरी चालेल. फक्त त्यांचं काय माहिती आहे का, त्यांना शरण जा, ते सगळं बघून घेतात.
कोणतीही भक्ती मनापासून केली तर आयुष्यात त्याचं फळ कुठे ना कुठे मिळतं.
हो. प्रश्नच नाही. हो, हो, प्रश्नच नाही.
जशी तुझी भक्ती महाराजांवरती, तशी माझी अतोनात भक्ती अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांवरती आहे आणि आपले शं श्री शंकर महाराज तर आहेतच सोबत.
हो, अच्छा. हो, हो. हो, हो, हो.
पण खरोखरच म्हणजे एक त्यांचं नेहमी नामस्मरण भक्ती ठेवली तर ते कुठेतरी आपल्याला फळास येतं.
हं.
जसं की आज तू ठामपणे बोलतीयस आणि आहेस सगळ्यांसमोर, तर ते महाराजांचेच एक चमत्कार आहे.
हं. हं, हं, हं. अर्थात. हो, प्रश्नच नाही. अर्थातच चमत्कार.
आणि तुझा ऍक्सिडेंट झाल्यानंतर तू हॉस्पिटलमध्ये किती दिवस होती आणि नंतर तुला तुझ्या नवऱ्याने डिस्चार्ज झाल्यावर घरी न नेता डायरेक्टली वृद्धाश्रमातच ठेवलं का?
बहिणीकडे एक वर्ष राहिलो आठ महिने.
बहिणीकडे तुझ्या?
बहीण माझ्या सख्ख्या बहिणीकडे.
तुझा नवरा पण होता सोबत?
हो, आम्ही दोघंही खालचा फ्लोअर त्यांचा बंगल्याचा रिकामा होता, तर तिथे आणलं आणलं गेलं मला.
हम्म हम्म.
तर तिथे एक त्रास वेगळाच. मग तिथून मला आम्हाला शिफ्ट करायला लागलं. तर माझा मिस्टर एका ठिकाणी शिफ्ट झाले आणि मला एका ठिकाणी ठेवलं होतं.
हॉस्पिटलचं बिल कुणी भरलं?
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या लोकांनी.
बाप रे, म्हणजे इतकी मदत केली तुला.
हो. हो, अर्थात मी खूप काम केलंय.
आता संचेती म्हटलं की म्हणजे कोणतंही हॉस्पिटल असो, बिलिंग एक्सपेन्सिव्ह असतं.
प्रश्नच नाही. हो. हो, हो.
त्यामुळे मला अपेक्षा म्हणजे अशी नव्हती की तू अशा ठिकाणी एवढ्या चांगल्या ठिकाणी काम करते आणि त्या लोकांनी तुला मदत केली.
हं. हं, हं.
खरंच आर्ट ऑफ लिव्हिंगचे आपण धन्यवाद मानले पाहिजे की इतकं तुला त्यांनी आत्ताही तेच सहाय्य करतायत.
हो, हो. अगदी, अगदी. हो, हो. अर्थात.
कारण इथे तू राहतीये तर इथे तुला भरपूर एक्सपेन्सिव्ह म्हणजे खाणं पिणं राहणं ह्या सगळ्या गोष्टीच आहे, तर ते सुद्धा आर्ट ऑफ लिव्हिंगच बघतं का?
हो. आहेच, आहेच. हो, आहेत, आहेत. हो, हो, हो.
आणि तुला बहिणीकडे राहिल्यानंतर मग नवऱ्याने स्वतःची सिंगल रूम घेतली,
हो, काय फ्लॅट घेतला किंवा काय असं काहीतरी आहे, मला माहिती नाही.
फ्लॅट घेतला, मग त्याने तुला घरी नेलं नाही
नाही, नाही, नाही.
का? नाही नेलं?
काय अ, मिस्टरांच्या डोक्यामध्ये ते एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर बद्दलच होतं.
हम्म.
हं.
त्यामुळे तुला शक्यतो मला तर असं म्हणावं लागेल की तुझा जेव्हा ऍक्सिडेंट झाला तेव्हा एक नॉमिने पण नाही, पण एक थोडंसं आपण रूल रेग्युलेशन्स म्हणून त्यांनी ऍडमिट केलं आणि त्याच्यानंतर तो तुझ्या आयुष्यातनं गायबच झाला, बरोबर ना?
हो. हो, हं, हो.
कारण मलाही माहितीये तू शांतीबनमध्ये जेव्हा आलीस, माझ्या समोरच मीच होते तुझ्या वेळेस, म्हणजे आत्ता जी अवस्था आहे याच्यापेक्षा बिकट आणि वाईट अवस्था कांचनताईंची होती की तिला मान वर करून सुद्धा बसता येत नव्हतं.
हं, हं. हो. हं.
जसं की ती म्हटली माझा जबडा तुटला होता, शोल्डर फ्रॅक्चर होता, मेंदूला मार लागला होता आणि पायाची तर चाळणच झाली होती, पूर्ण हाडांचा चुरा झाला होता.
हं.
आणि आज तिची जी अवस्था आहे की इतका मोठा रॉड मांडीमध्ये लावलेला आहे. जेव्हा ती शांतीबनमध्ये होती आली तेव्हा तिची अवस्था म्हणजे मला असं तिच्याकडे बघून वाटलं होतं की ती जगेल की नाही, कारण पूर्ण वीक आणि पूर्ण पायांचं जसं एखाद्या माशाचे सालपट किंवा ते आपण म्हणतो खवले निघलेले असतात त्या प्रकारे तिचा पूर्ण पाय भाजलेल्या अवस्थेसारखा दिसत होता.
हं.
पण आज तीन चार वर्षानंतर ती जी आज उभी आहे, तिची जी श्रद्धा आहे महाराजांवर, तर मी तसंच म्हणेल की महाराजांमुळे, त्यांच्याच कृपेमुळे आज तू बोलतीयस.
हो, पण हो आणि महाराजांच्याच कृपेमुळे मी इथे आले शांतीबनमध्ये आणि या मॅम आहेत, खूप फ्रेंडली आहेत आणि अतिशय मदत करतात आणि अक्षरशः म्हणजे आई कशी अ, बाळ आपला जेवलाय की नाही त्या आधी विचारतात, जेवण झालंय की नाही, पोटभर जेवण जातंय की नाही, अशा या खूप मला हेल्पफुल मॅम मिळाल्या.
आणि नक्कीच नाही, ते माझं कामच आहे. आणि जसं तू आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये, तसंच मला गर्व आहे की मी आज ह्या लेवलला पण चांगलं काम करतेय.
हं. <chuckles> अर्थात, अर्थात.
सगळ्यांची मदत आपल्याकडनं होती ना, तेच ब्लेसिंग आहे.
हो, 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 हो. येस.
आयुष्यात आपल्याला काही कमवायचं नाही, फक्त आशीर्वाद मिळवणं आणि त्यातनं जी उन्नती होतीये स्वतःची ती खूप मोठी माझ्यासाठी.
हो, हो, हो. हो. हं, हं. हं, हं.
आणि मी ते मोटिवेशनच एक समोर ठेवलंय की इतरांनी हेल्पिंग नेचर असावं प्रत्येकाचं, की जसं आज तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत जो काही बिहेवियर केलाय तो जगामध्ये कुणी कुणाशी वागला नाही पाहिजे.
हो, प्रश्नच नाही. हो. हो. हं. हं, हं.
की त्या बायकोचा यूज संपला, तिचा ऍक्सिडेंट झाला आणि ती रोडवर पडली आहे म्हणून तिला सोडून निघून गेलाय तिच्या आयुष्यातनं, तर मी त्याला कन्व्हिन्स करू शकत नाही किंवा हिलाही कन्व्हिन्स करू शकत नाही. पण ती सिच्युएशन इतकी तिच्या काळात वाईट होती की अशा स्टेजला तो तिला सोडून गेला आणि गेले पाच ते चार वर्ष झाले ती आधी एका वृद्धाश्रमात होती, तिथून तिचं इथे नशीब असं म्हणावं लागेल की तिच्या नवऱ्याने तिला इथे आणलं आणि ती जगली, कारण तिची बिकट अवस्था होती. पायातनं पूर्ण इन्फेक्शन झालं होतं, तो रॉड टाकल्यानंतर त्यातनं पाणी गळत होतं, पस गळत होता आणि ह्या सिच्युएशनला तिला हॉस्पिटलाइज करणं, तो रॉड काढणं ह्याची आजही गरज आहे. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून जर कांचनताईंना काही मदत करता आली तर नक्की करा, हा व्हिडिओ शेअर करा. आणि त्यांची जी कहाणी आहे थोडक्यात त्यांनी सांगितलीच आहे की ऍक्सिडेंट झाल्यानंतर आयुष्यातली एक एक व्यक्ती निघून गेली की ती जी खूप जवळची होती, की जिच्यासाठी मी आज माझी फॅमिली सोडून त्या व्यक्तीसोबत राहत होते. पण जसं ऍक्सिडेंट झाल्यावर कळलं ती जागेवर आहे कळलं, बायको जेव्हा जागेवर पडते आणि तिचं सगळं जागेवर शिशू सगळं जागेवर तिला करावं लागत होतं. ही सिच्युएशन बघितल्यानंतर त्या नवऱ्याने तिची साथ जी सोडली ते आजही पर्यंत तो इथे आला नाहीये. तर हे खूप दुर्दैव आहे. पण तिची जी ठामपणे विश्वास आहे स्वामी महाराजांवरती, श्री शंकर महाराज मठ महाराजांवरती विश्वास आहे, तर तो तिचा विश्वास असाच राहणार आहे. आणि मी तिला बऱ्याच वेळा विचारते की कांचन तू इथे राहतेस, तुला मदत कोण करतं फायनान्शियली? ती फक्त बाबांचं नाव घेते की बाबा मला मदत करतात आणि बाबाच मला प्रत्येक वेळेस मदतीला धावून येतात. आणि खरोखरच आजही तिने मला सांगितलं नाही आतापर्यंत की तिला फायनान्शियली मदत कोण करते. आता एकटं माणूस राहणं म्हणजे त्याला खाणं पिणं सगळ्या गोष्टी येतात, कोणती गोष्ट लागत नाही, कपडे घालण्यापासनं ते सगळ्याच गोष्टी आयुष्यात येतात ना. तर त्याचप्रमाणे मलाही तिचा एक गर्व वाटतो की ह्या सिच्युएशनमध्ये असूनही ती हसतमुख असते आणि नेहमी पॉझिटिव्ह असते. आता फक्त तिचं आयुष्य तिला पुन्हा नव्याने उभं करायचं आहे, कारण तिच्या पायात जो रॉड आहे तो काढून त्याच्या आतमध्ये एक इम्प्लांट येणार आहे. आणि आत्ता फायनान्शियली इश्यू असल्यामुळे पुढचं ऑपरेशन तिचं ससूनमध्ये होणार आहे आणि काही एक दोन वर्षात ती चालेल. ह्याचं मला नक्कीच एक तुझ्याकडनं एक कमिटमेंट पाहिजे की मी चालणार.
हो, अगदी अगदी प्रश्नच नाही. हो हो, अर्थात अर्थात.
आणि ती खूप चांगल्या पोस्टवरती कामाला होती. तू कुठे कामाला होतीस?
इन्फोसिसमध्ये.
इन्फोसिसमध्ये कामाला होती, चांगल्या पोस्टवरती. तिला फायनान्शियली तशी तिला सपोर्ट चांगला होता. आणि आर्ट ऑफ लिव्हिंगची ती स्वतः टीचर असल्यामुळे तिला स्टुडंट आणि तिच्या ज्या काही ह्या प्रवासामध्ये लोकं मिळाली तर आर्ट ऑफ लिव्हिंगने खूप तिला मदत केली. हॉस्पिटलचं बिलिंग भरण्यापासून ते आत्तापर्यंत तिला मदत करतायत. आणि सगळ्यात अटल विश्वास म्हणजे बाबा, आणि म्हणूनच आज ती आपल्यासमोर आहे.
हम्म.
आणि प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, तसंच कांचनताईंच्या आयुष्यात चढ उतार आले. पण वाईट काळेला जी वाई वाईट काळ येतो आयुष्यात, तर अशा आयुष्यात खरंच ठामपणे उभा राहणारा एखादी व्यक्ती आपल्या पाठीशी हवी असते. आणि खरोखरच म्हणजे त्यांच्या जीवन प्रवासात मलाही असं वाटतं की ठामपणे त्यांच्याही पाठीशी उभी राहणारी व्यक्ती हवी आहे. पण माहीत नाही की एवढी क्रूर लोक का जगात असतात की अशी वेळ आली की निघून जातात सडनली.
हम्म.
आणि तो ती जी व्यक्ती नवरा तिचा सोडून गेल्यानंतर आत्तापर्यंत चार वर्षात तो फिरकला पण नाहीये.
हं.
तो कुठे आहे, त्याचा फोन नंबर हिला काहीच माहिती नाहीये.
काही माहित
त्यांनी फक्त ठेवून गेला, पण त्याच्यानंतरचा फॉलोअप, ती जिवंत आहे का ती मेली आहे एकदाही बघायला आला नाहीये.
हं.
म्हणून मला नक्कीच हिची स्टोरी शेअर करूशी वाटली की प्रत्येकाच्या आयुष्यात चढ उतार येत असतात, पण इतकं क्रूरतेचा कळस माणसाने गाठू नये.
हं.
किंवा आज गव्हर्नमेंटने खूप सुविधा दिल्या आहे, वाय सी एम आहे, ससून हॉस्पिटल्स आहे, म्हणजे ऑप्शन नाही आहे लोकांना. फायनान्शियली इश्यू असेल तर आपण तिथली निवड करतोच. माझ्याकडनं जेवढा सपोर्ट होईल आत्तापर्यंत मी नक्कीच केला आहे आणि याच्या पुढेही करणार आहे. तर नक्कीच आमचा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.